नमस्कार मित्रांनो, Art of Kushalमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी मार्केटमध्ये एकदम जबरदस्त मुवमेंट झाली. तुम्ही बघू शकता की nifty आणि बँक निफ्टीमध्ये जे आहे ना एकदम जबरदस्त मुवमेंट झाली. पण आज जो आहे एकदम खूप मोठा जो आहे मूर्खपणा झाला माझ्याकडनं आणि या ठिकाणी जे काय केलं, जिथे आपल्याला प्रॉफिट करायचं आहे तिथे इथे आपण आज लॉस बुक केलेला आहे. आता या ठिकाणी जर मी तुम्हाला हा बँक निफ्टीचा चार्ट दाखवला तर इथे समजेल की ही मुवमेंट गेल्या. मी शक्यतो stockमध्ये करतो, पण या ठिकाणी मित्रांनो मी काय केलं, आज एक खूप मोठी घोड चूक केलेली आहे की जे की तुम्ही करू नका. ठीक आहे, जवळपास आत्तापर्यंत जर ह्या महिन्यामध्ये म्हटलं तर आपलं जवळपास एक 150% जे आहे आपण काय केलं होतं, प्रॉफिट इंट्राडे stockमध्ये मिळवलं होतं ऑप्शनमध्ये. आणि इथे काय केलं, इथे 9 EMAवरती या ठिकाणी काय होत होतं की इथे जे आहे मार्केट सपोर्ट घेत होतं. ठीक आहे, 9 आणि हे 15 कुठे गेलं 15, तर 9 आणि 15वरती या ठिकाणी मार्केट काय करत होतं, इथे सपोर्ट घेत होतं. तेव्हा इथे मी काय केलं की इथे जे आहे मार्केटमध्ये इथे एक कॉलमध्ये इथे जो आहे ट्रेड इथे घ्यायचा इथे विचार केला आणि एक ट्रेड इथे कॉलमध्ये घेतला. या ठिकाणी जो आहे सॉरी इथे, ठीक आहे, या ठिकाणी इथे सपोर्ट घेत असताना इथे कॉलमध्ये ट्रेड घेतला. इथून हे खाली आलं, याच्या खाली ही कॅन्डल आली, मी माझी पोझिशन कट केली. त्याच्यामध्ये बघताय तुम्ही जवळपास आपला जो आहे किती लॉस झाला इथे, त्याच्यामध्ये जवळपास आपला जो आहे 70%चा इथे जो आहे लॉस या ठिकाणी 72%चा लॉस या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यानंतर दुसरी चूक कुठे केली, इथे जे आहे मित्रांनो या ठिकाणी अगेन इथे जे आहे कॉलमध्ये एंट्री केली, इथे अगेन साईडवे झाला, प्रीमियम डिके झाला, अगेन डंप, अगेन लॉस. ठीक आहे, हे आज ह्याच्यामुळे जे आहे लॉस झालेला आहे, जे की मी शक्यता करून जे की ऑप्शनमध्ये ते nifty बँक निफ्टीमध्ये वळत नाही, पण आज परत ती चुकी केली जे की मागच्या महिन्यामध्ये केली होती ती चुकी केली आणि ह्याच्यामध्ये जे आहे आपल्याला आज लॉस इथे झालेला आहे. म्हणजे जे प्रॉफिट आपण कमवलं होतं थोडं थोडं करत ते एकाच दिवशी पूर्ण गेलेलं आहे. ठीक आहे, आणि त्याचबरोबर इथे जे आहे डिक्सॉनमध्ये या ठिकाणी सकाळी सकाळी मी काय केलं होतं इथे दाखवतो तुम्हाला मी 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती. सकाळचा जो माझा प्लॅन होता डिक्सॉनमध्ये की या ठिकाणी जो आहे ऑल टाईम हाय इथे हा ब्रेक करू शकतो, त्या हिशोबाने मी काय केलं होतं, आजची जी 18 तारीख आहे इथे जसे 50%ला या ठिकाणी मार्केट आलं, इथे जे आहे मी काय केलं 14,200चा CEमध्ये इथे एंट्री केली आणि हे खाली खाली येत होतं, मी होल्ड केली पोझिशन. पण या ठिकाणी जेव्हा हे डाऊनफॉल सुरू झाला म्हणजेच इथे niftyमुळे इथे आज जो आहे आपला थोडंसं फोमोमध्ये इथे गोंधळ झालेला आहे. niftyमध्ये आपण काय केलं, niftyमध्ये हे ऑल टाईम हायवरती इथे nifty जात होती. जेव्हा niftyमध्ये मित्रांनो इथे विचार होता की जवळपास हे 25,500ला या ठिकाणी आज हिट होऊ शकतं, पण तसं काही झालं नाही. जेव्हा इथे साईडवेज जसं इथे कॅन्डलने ब्रेक दिला या ठिकाणी, ठीक आहे, जसं इथे ब्रेकडाऊन दिला तर इथे समजले की मार्केट हे जबरदस्त एक सेलिंग इथे येऊ शकते. आणि मी काय केलं, ह्याच niftyच्या आधारे मी इथे तुम्हाला दोन्ही चार्ट दाखवतो की कसा गेम झालेला आहे. nifty इथे वरती जात होते, इथे जे आहे आपण काय करूया, इथे nifty 50 आहे आणि इथे bank nifty लावतो मी, जेणेकरून समजेल की आपला खूप मोठी घोडचूक कुठे झालेली आहे. आता हे जे आहे 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती nifty मध्ये बघताय तुम्ही, हे किती वाजता 12:55ला एकदम जबरदस्त इथनं एक सेलिंग सुरू झाली. ठीक आहे, 12:55ला. आणि इथे जर आता 12:55चा इथे जर विचार केला तर तुम्ही बघू शकता हे 12:40, हे 12:55. ठीक आहे, ही कॅन्डल. तर ह्याच कॅन्डलमध्ये इथे मी पुटमध्ये प्लॅन केला होता, सॉरी कॉलमध्ये इथे प्लॅन केला होता की इथे एक रिव्हर्सल इथे येऊ शकतो, कारण bank nifty स्ट्रॉंग होते, nifty थोडंसं इथे वीक झाली होती, त्यामुळे इथे विचार केला आणि इथे कॉलमध्ये प्लॅन केला, पण इथे स्टॉप लॉस गेला. अगेन इथे कॉलमध्ये प्लॅन केला, सॉरी पुटमध्ये प्लॅन केला, अगेन इथे डंप झालं. ठीक आहे, हे अशामुळे आज लॉस झालेला आहे. आणि जो की आपला फेवरेट stock होता डिक्सॉन, डिक्सॉनमध्ये जे आहे मित्रांनो काय झालं या ठिकाणी पोझिशन या ठिकाणी ओव्हरनाईट ठेवायचा इथे विचार होता माझा. याच्यामध्ये ओव्हरऑल इथे जे आहे डिक्सॉनमध्ये आपण प्रॉफिटमध्ये इथे राहिलो असतो, सकाळी 3000चं प्रॉफिट देखील दाखवत होतं, पण ते इथे आपण आज बुक नाही केलं की या ठिकाणी एक जबरदस्त ब्रेकआउट जर भेटला तर इथे जवळपास 100-150 पॉईंट हे सहज इथे कॅप्चर करू शकतो. ह्या हिशोबाने आपण इथे जे आहे ट्रेड इथे डिक्सॉनमध्ये घेतला नाही. डिक्सॉनमध्ये छानपैकी मुवमेंट जर बघताय तुम्ही इथे जवळपास 285ला आपली एंट्री होती आणि हे जवळपास आपल्या बाईंग प्राईसच्या जवळपास इथे फिरत आहे. या ठिकाणी जो मेजर सपोर्ट आहे तो बघताय तुम्ही जवळपास 192 म्हणजे 200ची रेंज आहे. ह्याच्या खाली आलं तर इथे आपल्याला बाहेर निघायचं होतं. पण आता हे बघताय तुम्ही आज जो आहे आपला पूर्ण बँड वाजलेला आहे. तर ही मी जी चूक केली ते तुम्ही करू नका, कारण एकच सेगमेंटमध्ये लक्ष द्या मित्रांनो, कारण मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की एकच सेगमेंटमध्ये पूर्ण फोकस करायचं. पण आज माझ्याकडनं चुकी झाली की जे की nifty मध्ये मला एक निगेटिव्ह इथे सेगमेंट दिसलं, त्यामुळे मी डिक्सॉनमधनं एक्झिट मारलं इथे 17% लॉसला. हा 17% लॉस या ठिकाणी काही नाही आहे, हा मी एका दिवसामध्ये पण कव्हर करू शकतो. पण bank nifty मध्ये जे हे इथे लॉस छोटासा दिसतो इथे, पण पर्सेंटेजचा जर इथे विचार केला तर जवळपास 75% पर्सेंटेज इथे आपला लॉस या ठिकाणी झालेला आहे bank nifty मध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर हे जे आहे हे nifty मध्येच लॉस झालेला आहे हा देखील. ठीक आहे, हे 30%, 11% हे काय नाही, मी एका दिवसामध्ये कव्हर करू शकतो, पण हे जे 72% आहे हे थोडं कव्हर करायला वेळ लागू शकतो. कमीत कमी दिवसाला माझं या ठिकाणी 15 ते 20% हे प्रॉफिट या ठिकाणी म्हणजे बुक करायची कॅपॅसिटी या ठिकाणी मी ठेवतो, कारण त्या पद्धतीने आपण इथे ट्रेड देखील घेत असतो. आता या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो की आपलं जे कॅपिटल आहे जवळपास मित्रांनो मी 25,000पासनं जे की जवळपास 100%च्या वरती या ठिकाणी एक रिटर्न्स इथे जनरेट केले होते, ते पूर्ण इथे आज वाट लागलेली आहे. कुठे गेलं होममध्ये जाऊन मी तुम्हाला दाखवतो, कारण छोट्या कॅपिटलवरनं मोठं केलं होतं, पण इथे जे आहे लॉस आपला झालेला आहे. ठीक आहे, तो ॲक्सेप्ट आपल्याला करायचा आहे. इथे बघता तुम्ही किती हजार रुपये राहिले, फक्त 3,000 रुपये इथे आपलं शिल्लक राहिलेलं आहे. इथे जो आपला काय म्हणतात तो लॉस जो आहे 36,800 जवळपास आहे, आणि त्याच्यामध्ये जर इथे बघितलं तर जवळपास हे 37,500 म्हणजे 38,000चा इथे आपला ओव्हरऑल लॉस या ठिकाणी झालेला आहे.
टोटल जे म्हणजे कालचं PROFIT पकडून आपला जो टोटल बॅलन्स इथे झाला होता तो 52,000 इथे झाला होता आणि त्याच्यापैकी आता हे मायनस झालेलं आहे, म्हणजे 40,000मधनं हे एवढं आपलं कॅपिटल गेलेलं आहे. अजून हे ह्यातले जे 12,000 जे आहे त्याच्यामध्ये ॲड झालेलं नाही, तर हे उद्या इथे ॲड होऊ शकतात. म्हणजे ओव्हरऑल इथे अगेन 15,000 रुपये इथे आपल्याला इथे PROFIT या ठिकाणी आहे. तर त्याच्यावरती इथे आपण जे आहे छोटे छोटे अगेन ट्रेड घेऊया, अगेन या ठिकाणी आपली रॅली सुरू करूया. ठीक आहे, कधीही टेन्शन घ्यायचं नाही. लॉस हा मार्केटचा पार्ट आहे, लॉस होत असतो, PROFIT होत असतो. फक्त आपली जी प्रोसेस आहे ना ती फॉलो करायची. माझी जी प्रोसेस होती ह्याच्यामध्ये घेतलेला ट्रेड एकदम व्यवस्थित होता. मी ह्याच्यामध्ये होल्ड देखील करू शकत होतो, कारण इथे प्रीमियम देखील खूप कमी होतो. ठीक आहे, आता ह्याच ठिकाणी बँक निफ्टीमध्ये जर इथे विचार केला तर तो जो कॉल होता त्या कॉलमध्ये मित्रांनो आणि पुटमध्ये जर बघितलं तर माझा पूर्ण काय केलं त्यांनी इथे जे आहे कॅपिटल पूर्ण इथे हे इथे साफ करायचं इथे ह्यांनी विचार केला. कुठे गेला हा, येतो की नाही? ठीक आहे, किती 52,500चा जो आहे पुट घेतला होता इथे. 52,500चा जर पुटचा जर इथे विचार केला तुम्हाला मी दाखवतो की कशा चुका होतात. 52,500चा 18 18 18 18 18 18 18 18 हे ॲड करतो मी आणि बघा तुम्ही कशा पद्धतीने हा तर 10 पैशालाच क्लोज झालेला आहे. याच्यामध्ये हे बघा, हे पुटमध्ये कसं पूर्ण खाली आलं. मार्केट खाली येताना काय झालं पाहिजे होतं, हे वरती जायला पाहिजे होतं, पण तसं झालं नाही आणि हे खाली आलं. ठीक आहे, थोडं आपली काहीतरी चुकी झाली याच्यामध्ये. तर परत इथे जे आहे आपण आता nifty आणि बँक निफ्टीकडे थोडंसं पाठ फिरवायचे आहे आणि आपलं जे सेगमेंट आहे डिक्सॉन माझा फेवरेट stock आहे, टायटन फेवरेट आहे, तर त्याच्यामध्येच या ठिकाणी मी optiontrading इथे या ठिकाणी करणार आहे. इंट्राडे आणि ऑप्शन मी त्याच्यामध्येच इथे करणार आहे. तर हे जे आहे मित्रांनो, ह्याच्यापासून एकच गोष्ट शिका की आपले जे कॅपिटल आहे थोडंसं सेव्ह करायचं. आता हे जे माझा लॉस झाला तर हे प्रॉफिटमधनं गेलेलं आहे, त्यामुळे इथे थोडंसं तेवढं काही भीती वाटत नाही आहे, पण मी अजूनही हे जे आहे कवर करू शकतो. अगेन आपण या ठिकाणी अशा पद्धतीने जे आहे छोटे छोटे PROFIT या ठिकाणी घेत जाऊया. ओव्हरऑल जर तुम्ही बघितलं प्रॉफिट अँड लॉसमध्ये तर इथे तुम्हाला दिसेल की पूर्ण ऑगस्ट महिन्यामध्ये जे आहे आज कुठला आहे हा, हे जे आहे किती सप्टेंबरचं, 16 सप्टेंबरचं या ठिकाणी हा आणि हा, ठीक आहे, म्हणजे 2 स्टॉप लॉस आपले ह्या महिन्यामध्ये गेलेले आहेत. तर 1 तारखेपासून जर बघितलं तर कसं ॲक्युरेसी आपली आहे व्यवस्थित, पण या ठिकाणी आज मोठी चूक झाली, त्यामुळे थोडंसं या ठिकाणी आपलं काय झालं, अकाउंट थोडंसं निगेटिव्हमध्ये आलेलं आहे. इथे बघितलं तुम्ही तर फक्त सप्टेंबरमध्ये आतापर्यंत 2 स्टॉप लॉस गेलेले आहेत आणि आता आजचा जो स्टॉप लॉस आहे तो सगळ्यात मोठा या ठिकाणी राहणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही देखील या ठिकाणी काय करू शकता, व्यवस्थितपणे मार्केटमध्ये ट्रेड करू शकता आणि चांगल्या पद्धतीने दिवसाला कमीत कमी व्यवस्थित सेटअपवरती ट्रेड करून काय करू शकता, इथे जे आहे तुम्ही एक छानपैकी रिटर्न्स इथे जनरेट या ठिकाणी करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि माझा जो लॉस झालेला आहे त्याच्यामध्ये माझ्या काय काय चुका झाला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगायचा प्रयत्न करा, कारण मला काही गोष्टी समजल्या नसतील तर ते तुम्हाला समजलेल्या असतात, तुम्ही मला सांगा, जेणेकरून मी ते परत सुधारण्याचा इथे प्रयत्न करेल. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.